अरे हो, हीच आहे ती.
हा.
उतर उतर उतर.
अगो बाया, हेच होती होय.
हम्म.
हे ग बांडगुळे, काय झालं ग? हा.
लग्नाला नाही म्हणलेली.
मग झालं ना, संपला ना विषय. आता कशाला बोलताय परत तेच तोच विषय?
अगं झालं, पण तसं नसतं. पहिल्या घासाला खडा मारून आहे, झालं आमचं बागलं, पण तो का ग तसं केलं? तुला नोकरदारच पाहिजे ना, तिथं लय सोनं खिळलेलं राहतं काय? अगं काय.
मला ना शेतकरी नवऱ्यासोबत लग्नच नव्हतं करायचं.
का बरं?
नाही तर जसे काय रोजच कामाला जाणार होते रानात तवा तू.
अगं पण शेतकऱ्याचं पिकलं तर खायला मिळेल, नोकरदाराचं काय ग मड तिथं?
पण शेतात किती कामं राहतात, दिवस रात्र पाहते नाही काही नाही, नुसतं शेतात पळतात.
अगं म्हणावं तसं शेतीत काम करावं लागतं आणि पीक पाणी बी भेटतं. तिथं काय आहे, जितकं आपण इकडं शेतीत कष्ट करीन तितकं उगवतंय. हा.
पण मग नोकरी जर करणार मुलगा असेल आणि आपण जर सिटीमध्ये जायला राहिलो तिथं, तर ऊन वारा नाही लागत, काही नाही, सगळं आपली काळजी घेतात.
हं.
ही आई तर बसून खायला पाहिजे फक्त यांना पुण्यात जाऊन, दुसरं काय नकोय.
बस तसंच पाहिजे मला, आणि तसं भेटलं तरच मी लग्न करणार आहे.
अगं शिटीत काय नुसतं राजा राणी जेवायची आणि तवली धुवून ठेवायची. हा, आणि काय ग तिथं एवढं एवढं खायला मिळत तिथं? शेतकऱ्याची तर कसं राहतंय हा, तिथं चिपट्याने आणि आठव्याने, इथं गमेल्यानीच चालत आहे खायला आणि पियाला. दाबाराव गुरं गाया म्हशी दूध दुभतं बघुले तापत्यात. तिथं आणायचं छटाक चाराण्याचं एवढं एवढं आणि बाराण्याचा चालली मसाला घेऊन. काय उपयोग आहे ग? तेवढ्यात बागत असतं का?
आई बाप नको न कोण नको यांना.
मग बरोबर आहे ना, आई बाबा असायला पाहिजे, पण ते गावाला असायला पाहिजे.
नोकर
सिटीमध्ये काय आहे?
नोकर अरे नोकरदार म्हणल्या सगळ्यांच्या पाणी, आई बापा बी सासरे बी, फक्त राजा आणि राणी एवढंच लागत आहे त्यांना, दुसरं कशाला खप्पन आणि देखपन.
हे बघा, फायनल झालेलं आहे, मला नाही करायचं लग्न, संपला विषय.
हं.
मी बघा ना एखादा नोकरीवाल्या पोराशीच करेन लग्न.
नाही, आम्ही काय तुझ्या मागं नाही लागलो तेव्हा, फक्त आज सांगितलं बा तिला हीच होती ती नको म्हणलेली, जरा बघ तिला दोन शब्द बोलून आता.
हा हा. आम्ही कुठं तुझ्यावर मीठ चुळून बसलो, आम्हाला फुटा फुटा होता आलाय. एक घर सुन तर दस घर पुन, बस तूच नोकरीला.
झालं.
बसणारच आहे मी.
हा.
तुम्ही बघा ती शेतकरी मुलगी.
हा, आमच्या शेतीशिवाय काय अगं? अगं ती नोकरदार जरी असलं तर इकडून दूध जात आहे ती काड्याला खायला, तिथं काय खात्यात? हा, मुंबई पुण्यात बसून काय आहे ग? हे कडा रेंदा भरून नेलेला तिथं त्यांना खायला.
8 तास फक्त एसी मध्ये बसायला पाहिजे, दुसरं काय नकोय.
आणि मग ते गुरांचं शेण कोणी काढावं? माणसापेक्षा गुरांचं बरं आहे तिथं, बरं आहे का?
नाही, प्रत्येक गोष्टी शेणच काढणं असंच असतं का काही? का शेतीत जायलाच पाहिजे, बाकीचं नसतंच का काही?
बाकीचं काय असतं मग शेतकऱ्यांच्या लाईफ मध्ये काय आहे दुसरं?
हा,
त्यात लक्ष्मी.
त्यासाठी जगून बघायचं शेतकरी लाईफ काय असते.
नको नको, आपल्याला नाही येतेच बरं आहे.
जाऊन दे बाई, तुझं नशीब असलं तर वैनात बसून फिर, कल्याण होऊन दे तुझंच. बरं हा, बरं झालं, कुणाचं चांगलं हो त्याच्या मागं आमचं बरं झालं.
होईल, चांगलंच होईल.
तुझी आहे ना इच्छा, जा चलून दे.
ठीक आहे, चालतंय.
हा.
येऊ का मग?
हा ये.
चल जायचं ना बँकेत.
हा चला.
काय नसतंय, किती केलं ना कोणासाठी तरी काय नसते. चल.